नमस्कार मंडळी, आज आपला सोयाबीन पेरणीचा दुसरा दिवस. काल पावसामुळे आपले पेरणी थांबले होती, त्यामुळे मामा आज लवकरच आऊत घेऊन आले होते. पावसाचं काही सांगता येत नाही बाबा, पण नेमकी शेवटची पट्टी पेरणी करायची बाकी होती आणि आपलं बीज संपून गेलं होतं. मग साठच्या स्पीडने बी घेऊन आलो. आई साहेबांनी संपूर्ण बी फोकून दिला आणि मामांनी पाऊस येण्या अगोदरच ती पण पट्टी नांगरून दिली. झाली ना भाऊ एकदाची आपली या वर्षाची सोयाबीन पेरणी. तुमची झाली का नाही कमेंट करून नक्की सांगा बरं का. तात्यांनी आऊत बाहेर काढला आणि बैल तर आवरतच नव्हती, तात्यांना वडतच घराकडे घेऊन पळायला लागली.
रोको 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 रोको, है हात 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 थोडी माफी.
त्यानंतर सगळं साहित्य आवरून घरी निघालोच होतो, तेवढ्यात दादू भाऊने आवाज दिला की थोडं मकईच्या गोणी वाहायच्या होत्या. मग शेवटच्या दोन गोणी उरल्या, एक दादू भाऊने उचलली आणि उरलेली एक गोण मी उचलली. या पा एवढ्या गोण्या वाहून टाकल्या दोघांनी. मग त्याला बाय करून पुढे आलो आणि विनोद दादाला घेऊन घराकडे निघालो. चला मग घ्या तुमच्या भावाला फॉलो करून, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.